हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital Suryawanshi. आज माझ्या ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? असेच मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा. जरा आवाज माझा बसला आहे, त्यामुळे जरा आवाज इग्नोर करा. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. आज अमावस्या पण आहे, पण तरीही उद्यापन ही शेवटच्या गुरुवारीच करायचं असतं, त्यामुळे आज मी उद्यापन करणार आहे. तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेन की कशी पूजा कशी केली आहे, कथा वाचन वगैरे. आणि आज माझं गुरुवारचं उद्यापन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तरी माझा व्हिडिओ पाहत राहा. Stay tune. ही माझी गुरुवारची पूजा आहे आजची. रांगोळी बघा किती मस्त काढली. ही अशी देवीला गजरा वगैरे घातलाय, ओटी भरली आणि हे असे दिवे लावले दोन्ही साईडला, धूप. आणि हे आमच्या घरातले देव, ही देवपूजा आहे घरातली माझ्या. कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही सगळे बरं का. फुलं फळं वगैरे सगळे ठेवली आहेत मी. आणि उद्यापन पण मी करणार आहे, पण आता अजून बायका आलेल्या नाही आहेत. श्री महालक्ष्मी कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या अंगणात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात.
काय शालिनी, कशी आहेस? अगं, मला एक असाइनमेंट हवी होती फोटोग्राफीची.
हे व्रत केल्यामुळे मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
म्हणाला कोकणातला कोणताही गाव निवडा.
श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत.
मी म्हटलं रत्नागिरी का नाही?
पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध
माझी शिष्य आहे इकडे. मी म्हटलं त्यानिमित्ताने भेटशील. नाही. आई, तुला
इथं आली, इथं आली,
नावांनी श्री महालक्ष्मी
उन्हाळा हवा होता ना?
इथं आली, इथं आली.
ओळखली जाते.
हाच तो दीपक.
अशा या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची
इकडे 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 इकडे.
याच्याबद्दल
महादेव शिवली
आधी
सांगितलं तुम्ही.
कहाणी आहे.
तिला उचल, आता उचल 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 उचल, गेली तो.
द्वापार युगातील आपल्या भारतात सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा.
आणि जगन बाबा.
तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजारक्षक होता. चार वेद, सहा शास्त्रे, 18 पुराणे याचे
खाटव
हा कुठे ना?
ज्ञान त्याला होते. अशा या राजाचे राणीचे नाव होते सुरचंद्रिका.
तुला कंटाळ्याशिवाय माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता.
राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि सतीनिष्ठ होती.
आई, मी तुला बोलू नाही का?
त्यांना एकूण 8 अपत्ये होती.
कुठे?
7 पुत्र आणि त्यांच्यावर झालेली एक कन्या.
काही हरकत नाही ना?
राजा राणीने कन्येचे नाव शारदा ठेवले.
पाव पाव पाव.
एका वेळी च्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रासादात राहावे.
आधी आणि आणि इकडे तिला.
त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल.
तू पण जा ना. आई बरोबर वाईट दाखवायला.
गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच
कोणी मारलं माझ्या बायला? कोणी?
पण त्या देशात मला एकटीला पाठवलं आणि आपलं कधी
उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले.
आती गेली का? आती गेली, बस सोडून.
फाटके वस्त्र ल्याले, आधारासाठी हातात काठी
आहे का? गेली का? ए खोबरा आला
आयुष्यात कोणाला
घेतली आणि काठी टेकत
असेल तिकडं.
स्वतःची स्वभाव पुरत नाही बेटा.
टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच
आपली वाट
आती गेली आता, बस.
ती पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग तू?
तो तो इथं. <laughs>
कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय?
आई, बाप्पा,
काय हवे तुला?
आती जा ग, जा
शालिनी, मी
म्हातारीचे रूप
आती जा.
जगनच्या मित्राचं सांगितलं.
घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव चंदाबाई.
हो, धावू नको ते.
द्वारकेला
काहीतरी
पड खाली,
राहते बाई.
धन्यवाद ना.
तुझ्या राणीला भेटायला आले.
पड पड खाली
नुसतं मीच
कुठे आहे ती?
सोड.
वयाला असं म्हटलं असतं तर
तिला दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील.
म्हणजे विवाहित मुलीचा मित्र
तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील.
सहजासहजी नाही येत स्वप्नात.
तू इथे थोडा वेळ आणि तुला
माती काय जाऊ नको चिमणे.
काय? जा, मोकळेपणाने बोला.
म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती.
नाश्त्याला वाट बघतोय.
तो वैश्य फार गरीब होता.
ते बघ काय ओढायचं का?
त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडण होत. नवरा तिला मारहाण करी. त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली.
शालिनी, सॉरी यार, माझ्यामुळे खूप ऑकवर्ड फील झालं तुला. I sorry, पण मी काय करणार मला सांग.
तिची अवस्था पाहून मला तिची दया आली.
मी मी मला काही सुचत नव्हतं. तू अशी न सांगता निघून आलीस.
मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली.
मी काय करणार तिकडे? असं करतात दोस्तीत? मला माती चूक झाली.
त्याचप्रमाणे तिने ते व्रत केले.
मी माती खाली सगळं सगळं फर्स्ट क्लास झालं होतं, सगळं सुरळीत चाललं होतं.
तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले.
मी मला काहीतरी करायचं.
तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले.
मला मला मी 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 जयदेवला सॉरी म्हणत होता, कारण कुठेतरी मला खूप गिल्टी वाटतंय.
तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती-पत्नी लक्ष्मीलोकात
तू मला सांग.
हे मीही म्हणू शकते ना.
वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे.
माझ्यामुळेच तुला जयदेवची एवढी मारहाण सहन करावी लागली.
देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. पण लक्ष्मीव्रताचा आता तिला विसर पडला आहे.
मग आता तुझा आणि त्याचा काय संबंध?
अगं पण निमित्त मी ठरवलो ना.
दीपक, अरे
त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले.
तू जयदेवलाही न सांगता आलीस.
म्हातारीचे बोलणे ऐकून दासी
दुसरा पर्यायच नव्हता.
मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला
फोन नाही आला
अजून तरी नाही.
सांगाल ते व्रत मी करीन. ते नियमाने उठणार नाही, नाचणार नाही, घेतला असा टाकणार.
आणि तुझ्या आईबाबांनी फोन करायचा प्रयत्न नाही केला?
दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली.
नाही.
मग ती उठली आणि काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी थराथरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण होतं ठेवतोय?
माझ्या मनात काहीतरी आहे. मी असं ठरवलं होतं की तुला नाही सांगायचं, पण मला उत्तर टाळायची नाही.
कशाला आलीस? जा इथून. इथे तिने म्हातारीला घालवून दिले.
शालिनी, इतके दिवस मी तुझ्याकडे
ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही.
निखळ मैत्रीच्या पलीकडे कधीच बघितलं नाही,
आणि राणीचा तो उर्मटपणा पाहून लक्ष्मीने तिथे न थांबता
पण आतापासून त्या दिवशी मला लागलं होतं इथे आणि तू माझं असं माझं डोकं आपल्या मांडीवर घेऊन टॅक्सीने जात होतीस आणि काहीतरी झालं.
स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा
समथिंग हॅपन.
महाल सोडून म्हातारी मोठी बंदुकीने बाहेर आली.
मला नाही माहिती काय झालं, पण समथिंग हॅपन. आणि मला कुठेतरी असं वाटलं की एक वेळ ते सळसळणारं रक्त थांबेल, पण माझ्या आत जे काही चाललंय ते
ती मुलगी होती राजकन्या श्यामबाई. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका.
मला कळलं तुला काय म्हणायचं.
नाही, तुला नाही कळलं.
माझी आई चुकली.
मला प्लीज मला पूर्ण बोलू दे.
तिच्यासाठी मला क्षमा करा. मी तुमच्या पाया पडते.
अपूर्णात ही मजा नाही खरी अजिबात.
राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मी झाली.
तू असं तडकाफडकी मला भेटायला आलास, ह्यातच सगळं आलं ना.
तिने श्यामबाईला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता.
एक मनापासून सांगू,
पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली.
जयदेव आता माझ्या आयुष्यात नाही हे जरी काळ्या दगडावरची रेघ असली
दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबाईने तिच्या भावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीव्रत केले.
तरी पर्याय मी दुसऱ्या माणसाचा विचार नाही करू शकत.
सगळे नियमधर्म पाळून दर गुरुवारी तिचे ते व्रत केले.
आणि मुख्य म्हणजे दीपक, शालिनी या नात्याला मला एक नाही करायचं आहे.
दर गुरुवारी उपवास केले. लवकर श्यामबाईला महामार्गात लावायची झाली.
त्यापेक्षा आपण हे नातं मैत्रीतच बसून द्यावं असं नाही का वाटत तुला?
लक्ष्मी झाली. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार
ते बी
मैत्री,
सुखासमाधानात चालू लागला.
लक्ष ठीक आहे.
पण भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले.
चला, मैत्रीनेच माती केली ना आपली. <laughs> बर, तुझा हा निर्णय काळ्या दगडावरती पांढरी रेघ वगैरे नाही ना?
त्यांचे राज्य केले. त्याचे सगळे वैभव सर्व लयाला गेले. चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली.
कोणता निर्णय?
दुसरा पर्याय न स्वीकारण्याचा.
अन्नपाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेत मावळत होता तसाच मावळत एक दिवस भद्रशेवाला वाटले की मुलीकडे जावे, तिला स्वगृही आणि 4 दिवस त्यांच्याकडे राहावे.
I like that. I like it. अजून आशेला जागा आहे. नथिंग is impossible. Nothing.
त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता आणि थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला.
मग आता काय करायचं ठरवलं?
राणीची दासी नदीवर होती.
काही कळत नाहीये.
तिने भद्रशेवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली.
आई आबांना असं ओझं बनून नाही राहायचंय मला,
शांबालाही हे समजले. शांबालाही आणि मालाधराने रथ पाठवून भद्रशेवाचा
पण खरंच काही सुचत नाही.
ओझं बनून, ओझं बनून कशी राहशील तू?
मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले.
चांगलं काय
त्यांना त्याचा आदर सत्कार केला.
कशी राहशील सांग ना मला.
चांगलं
काही दिवस जावयाला आणि मुलीला पाहून भद्रशेवा राजवाड्यातून
दीपक राजाध्यक्षाचे स्टुडंट आहे. त्या दुबई रिटर्न इंटरनॅशनल फोटोग्राफर म्हणून
पाण्यात टाकलं
आता परत जायचे विचार
गैला दिवस.
हा म्हणता पॉप्युलर होशील अख्ख्या रत्नागिरीत.
त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले.
खरंच जमेल मला?
जावयाने संमती दिली.
जमेल? अगं जमलंय.
भद्रशेवा परत जायला निघाला तेव्हा शांबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले.
हे बघ, हे बघ,
तो हंडा घेऊन भद्रशेवा घरी आला.
श्वास श्वास
मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे
हे कुठले फोटो आहेत?
हे तू काढलेले फोटोग्राफ्स आहेत.
ऐकून चंद्रिकाचा आनंद लपत राहिला.
बघ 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 बघ.
घरी जाऊन तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे.
काल मग तुम सेटचा आणि हा पण बाहेर जाऊन काढला होता.
महालक्ष्मीच्या कृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते.
तुझ्याशिवाय नसतं जमलंय.
चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला.
Thanks.
Thank you.
Bhadrashva हा चमत्कार पाहून चकित झाला होता.
आभार प्रदर्शन याचा अर्थ आला की जायची वेळ जवळ आलेली आहे.
दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याची भूक सुटत नव्हती. चंद्रिकेला एक दिवस काढताना धन मिठापासून होत होता.
ठीक आहे, हे तुमचं गाव बाकी फर्स्ट क्लास आहे, तुझ्यापेक्षाही सुंदर आहे.
एक दिवस करत चंद्रिकेच्या मनातही लेकीच्या भेटण्याची इच्छा निर्माण झाली.
त्यामुळे इथे राहा आणि या गावातले खूप सारे फोटोग्राफ्स if you
त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरत चंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा शांबाला व्रताचे उद्यापन करीत होती.
maybe
शांबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले.
तू रागावलास
4 दिवस मुलीकडे राहून सुरत चंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले.
जर तुला घरी एखादी अशी वस्तू मिळाली जी पाहून तुला असं वाटेल की ती माझी आहे, तर ती मुद्दामच ठेवली.
राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला घरी आली.
का? कशाला?
पण बाप भेटायला गेला असताना
कारण उद्या 20 मे आहे, तुझा वाढदिवस.
त्याला शांबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही.
विसरलीस तुझा बर्थडे, तुझा फोन, घाबरलेली शालिनी
हा राग राणीच्या मनात होता.
आणि एक गिफ्ट,
त्यामुळे शांबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही.
माझा मोबाईल नंबर.
राणीच्या एक प्रकारे तिचा अपमानच केला होता.
आयुष्यात पुन्हा कधीही जर रस्ता चुकलीस,
पण शांबाला बालेला आईचा राग आला नाही.
दुबईतच नाही जगाच्या पाठीवर कुठेही जर असं वाटलं की घरी नेऊन सोडणारं हक्काचं आपलं असं माणूस पाहिजे,
ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी दिले बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती सासरी आली.
त्याला नंबर फिरवायचा. मी आहे.
स्वगृही आल्यावर मालाधराने शांबालेला विचारले, बाहेरून काय आणलं? शांबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले.
दीपक,
मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय?
तुला एकटीलाच माझ्याबद्दल तसं वाटतंय असं समजू नकोस.
या मिठाचा काय उपयोग? शांबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी शांबालाने कोणत्याच पदार्थात मीठ घातले नाही.
मलाही
सगळेच पदार्थ आळणी. मालाधराला जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले.
दीपक, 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 मी तुला काहीतरी
सगळे जेवण त्याला आळणी लागले. मग शांबालेने पाण्यात थोडे वाढली. अन्नपदार्थात ती मिसळताच बेचव अन्नाला चव आली.
मुंबईत मी तुला वाट दाखवली, इथे तुम्हाला वाट दाखवतो.
हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पटीला म्हणाली. मला धरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करते त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल.
बरं वाटलं. आणि एक खात्री करतो,
पण श्रीमंत आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये.
आयुष्याच्या वाटेवर आता
मात्र नित्य नियमाने महालक्ष्मी व्रताचे Mahalakshmi व्रत करावे.
तू एकटी चालू शकते. Because Shalini,
देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील.
nothing is impossible.
तुमची मनोकामना पूर्ण होईल. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुखसंपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती.
बोचा कसा कण आता.
अगं अगं, घे ना तो. ताई, ताई, त्याचा कॅमेरा इथे.